Gondia शहरात आज सकल हिंदू समाज द्वारा बांगलादेशमध्ये हिंदूवर होणारा अत्याचार थांबविण्यासाठी सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरला असून महिला देखील मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी भव्य असे रॅली गोंदिया शहराच्या नेहरू चौक मधून काढत मुख्य बाजारातून रॅली फिरवण्यात आली. यावेळी बांगलादेशमध्ये हिंदू व्यक्ती, साधूवर आणि मंदिर रक्षणासाठी सरकारने सुद्धा प्रयत्न करून याबाबत बांगलादेशला कळवावे, कारण भारतामधील सरकारी सर्वसामान्य हिंदू धर्माच्या लोकांनी निवडून दिले असल्यामुळे सरकारने याबाबतीत जागरूक व्हावे आणि बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदू समाजावर अत्याचार थांबावे, अन्यथा सर्व हिंदू मिळून ज्याप्रमाणे सरकार बसू शकतात त्याचप्रमाणे सरकार सुद्धा पाडू शकतात अशी चेतावणी यावेळी देण्यात आली. या रॅलीमध्ये सर्व हिंदू समाजाच्या नागरिकांसह महिलांनी सुद्धा सहभाग नोंदविला. हे विशेष.
22 सितंबर को जो गोंदिया जिले ने अपना सकल हिंदू समाज के द्वारा जन आक्रोश जो मोर्चा निकाले थे और जिसमें पूरा हिंदू समाज एकत्रित हुआ था बांग्लादेश के विरोध के लेके, लेकिन आज वैसे घटना फिर घट रही है। तो सकल हिंदू समाज के द्वारा पूरे भारत में आज के दिन सभी जगह कलेक्टरों पर ज्ञापन देने का कार्यक्रम है और उसी उद्देश्य को लेकर आज हम लोगों ने फिर से अपने हिंदुओं की सुरक्षा और रक्षा के लिए, मंदिरों की रक्षा के लिए और साधु संतों की जो जेल में डाला जा रहा है उनको छुड़ाने के लिए आज हम पूरा ज्ञापन कार्यक्रम हमारा है। जो ये जागरूकता के लिए हिंदू समाज को हम बार बार बोल रहे हैं कि जात पात की करो विदाई, हिंदू हिंदू भाई भाई, तो ये उसी के उद्देश्य से सभी समाज के लोग आज एकत्रित हुए हैं और यहाँ से हम कलेक्टर ऑफिस जाकर कलेक्टर को ज्ञापन देंगे और सरकार को चेताएंगे कि जो आप हमारे वोटों से यहाँ बैठे हो तो आपका कार्य है हमारे हिंदुओं की सुरक्षा करना, रक्षा करना, और आप नहीं करोगे तो हम आपको आपके गद्दे से उतारते भी आता है। ये संदेश देने का संकेत हम दे रहे हैं सरकार को।
मोठ्या प्रमाणात महिला जमा झालेल्या आहेत. आपल्याला फक्त बांगलादेश विरोधात जे चालू आहे त्या मुलींची रक्षा, महिलांची रक्षा आणि त्यांच्या विरोधामध्ये आपल्याला आज आवेदन हे द्यायचं आहे कलेक्टर ऑफिसमध्ये आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात आम्हाला जॉईन करावं हीच इच्छा आहे. आज रॅली आता आपण इथून मार्केट एरिया आणि चांदणी चौकावरून सरळ कलेक्टर ऑफिसमध्ये आपल्याला तिथे आवेदन द्यायचं आहे.
वतन
मांग रहा बलिदान वतन,
अर्पित कर दो तन मन धन, मांग रहा बलिदान वतन,
मांग रहा बलिदान वतन.
जय
बांग्लादेश मुर्दाबाद.
जाओ जाओ रे हिंदुओं, बांग्लादेश में अपने हिंदू परिवारों पर।
Sunil Kawade, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.